स्टार्ट.
आठव आठवड्याच्या बाजारासाठी आठवड्याच्या बाजार बाजारासाठी जाणाऱ्या काही स्त्रिया व काही पुरुष ब- बाजार घेण्यासाठी निघाले आहेत. त्यातील एक एका दारात बसलेली एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली आहे. त्या- त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग ग बाई, नग ग बाई, नग ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ व भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बा आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात आणून ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग मध्ये वस्तू आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात, सांडपाणी येत रस्त्यात.
काय
म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
काय सांगता काय बाई?
अहो, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो, ती मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तू का गाते तिच्यासाठी रडगाणी? तू का केली नाही तिच्यासाठी औषध पाणी?
तिनं कॅरी बॅगा चाऱ्यात चघळल्या, तिच्या पोटात गेल्या व तिनं तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारे रडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. कचरा हेच कारण जनावरांना ओढवतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक वापरू नका, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवू हा दिलाय संदेश. बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी. दोन हजार कासव तिच्यासाठी डोळ्यातून वाहतात कासव.
अरे रे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विक्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
आता ध्यानात येतं का नाही? मग
आणखी आखरीत घडलंय काय?
सरकारने केलाय कायदा, जनावर सजीवांना वाचवाय केलाय वायदा.
खरंच की काय?
अव, आपण आणि आपली पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वर आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील थंडी कणस?
म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा मी सांगतो तसं कर, सगळ्या लोकांना उपदेश कर.
त्यो हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिकची पिशवी नको घेऊ, काळजी वसुंधरेची. आता तरी बाजाराला जाशील का नाही, जाशील का नाही?
ती बाजाराला जाशील का नाही, जाशील का नाही? होय होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात सुद्धा धरणार नाही. म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं बाय, मले बाजाराला जायचं आहे. चला चला चला, बाजाराला चला, कापडाची पिशवी घेऊन बाजाराला चला.
चला चला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.